Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आज जी तुम्हाला ही चटणी दिसत आहे ही अतिशय प्रमाणात गुणयुक्त आहे, औषधी प्रमाणात खूप गुणयुक्त आहे. भरपूर प्रमाणात आपले जे केस वगैरे गळती असते, त्वचेसाठीचे रोग असतात, पाचनशक्तीचे जे असतात, असे बऱ्याचशा आजारांवर उपयुक्त अशी ही चटणी आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, हा कढीपत्ता माझ्या घरासमोरच झाड आहे, भरपूर प्रमाणात कढीपत्ता असतो. पण आपल्याला काय आहे, जे जास्त प्रमाणात आणि आपल्या जवळ असतं त्याचेच उपयोग आपल्याला घेता येत नाही, कारण आपण मेडिसिनमध्ये जास्त पैसे घालतो. पण हे जे आपल्या घरासमोर सहज आपल्याला अवेलेबल होते त्याचेच आपल्याला गुणधर्म माहीत नाही आणि त्याचा आपण यूज करत नाही. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघसाल, याचे खूप फायदे आहे. तुमची केस गळती कमी होते आणि त्वचा पण खूप चांगली होते, पाचनशक्ती चांगली होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. म्हणून ही नक्की ट्राय करून पहा. जर तुम्ही अशी महिना करून ठेवली चटणी आणि थोडी थोडी डेली खाल्ली तर तुम्हाला बिलकुल त्रास होणार नाही. तर त्यासाठी मी ते हा कढीपत्ता स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि एका कढईमध्ये त्याचं पाणी जळूस्तोवर पहिले परतून घेतलं. पाणी जळल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि परत थोडीशी भाजून घ्यायची. तोपर्यंत भाजायचं जोपर्यंत आपला हा कढीपत्ता असा कडक कडक होत नाही तोपर्यंत भाजायचा, कारण आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला असतो. बघू शकता आता हळूहळू हळूहळू सगळा तो कडक व्हायला सुरुवात होते आणि एकदम कडक झाल्यानंतर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. याला एक 5 ते 10 मिनटं लागतात कढीपत्ता भाजायला, कारण तो ओलसर असतो म्हणून. 1 ते 5 ते 10 मिनटानंतर बघू शकता आता कढीपत्ता व्यवस्थित भाजलेला आहे आणि तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. घरामध्ये जर स्टोअर करून ठेवला तर वर्षभर ही चटणी राहते, बिलकुल खराब होत नाही आहे. मग आमच्या घरामध्ये तर ही चटणी एक 15 दिवसातच संपते, 15 दिवसांत मला डबल करावी लागते, इतके टेस्टी होते आणि फायदे पण खूप आहे. तर नंतर काय करायचं, एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे मोठ्या वाटीने मी. आता हे पण छान खरपूस भाजून घ्यायचे, जोपर्यंत त्याची साल वेगळी होत नाही तोपर्यंत खरपूस भाजायचे. बघू शकता आता शेंगदाणे पण छान भाजलेले आहे. काय आहे ना, जे आपल्याकडे जास्त प्रमाणात असते आपल्याला त्याचीच किंमत कळत नाही. तर तुम्ही अशा छोटे छोटे जर ट्रिक्स आयुर्वेदिक फॉलो केल्या तर त्रास हे आपल्याला घरीच क्युअर केले जातात, आपले जे आजार असतात ते. आता मी इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, जाड्या लाल मिरच्या आहे या, कमी तिखट असतात म्हणून घेतलेल्या आहेत. तुम्ही याचं जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर प्रमाण वाढवा. तर मी असे एक वाटी मिरची घेतली, ती पण छान अशी काळी होईपर्यंत भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची. खरपूस भाजल्यानंतरच आपली ही मिरची आपण जे ताटामध्ये सामान टाकलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायची. एक एक साहित्य भाजून घ्यायचं, व्यवस्थित भाजायचं. तेलाचा वापर एकदाच केलेला आहे मी सुरुवातीला, नंतर तेलाचा वापर केलेला नाही, तेवढ्याच ह्याच्यात सगळं भाजतं हे. नंतर एक वाटी लसण आहे, हा एक लसणाने खूप छान खमंग टेस्ट येते आणि अर्धी वाटी जिरं. लसण आणि जिरं हलकंच भाजून घ्यायचं, जास्त नाही. थोडंसं लसण असा काळसर झाला की लगेच मग काढून घ्यायचं आणि जिरं तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की आपलं लसण आणि जिरं व्यवस्थित भाजलेलं आहे.
आता कोणत्याही चटणीत जर आपण लसण टाकला तर त्याचा स्मेल खूप मस्त येतो आणि खायलाही खूप छान लागते. आणि एखाद्या वेळेस भाजी नाही केली, चटणी पोळी जरी खावीशी वाटली तरी ही चटणी खूपच छान आहे. आता याला काय करायचं, एकदम मिक्सरमधून काढायचं नाही, याला एक 5 ते 10 मिनटं पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढायचं. आता हे व्यवस्थित एक मी 5 ते 10 मिनटं थांबले होते आणि नंतर एक मिक्सरचा जार घेतला मोठा, त्याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये आपले हे सामान सगळं टाकून द्यायचं. थंड झाल्यावरच काढायचं. वरतून मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे जास्त होतं म्हणून मी दोनदा काढलेलं आहे. दोनदा काढताना दोनदा मीठ वापरा. आता एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि बघू शकता किती छान चटणी तयार झालेली आहे, जी आपल्याला खूप फायदेशीर आहे आणि पौष्टिक पण आहे आणि ज्याने आपल्याला सगळे त्रास दूर होतील अशा पद्धतीने ही चटणी घरी तयार होते आणि आयुर्वेदिक चटणी आहे. नक्की ट्राय करून बघसाल. एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि एन्जॉय करा. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.